याच्यावर अवजड वाहतूक खूप भरपूर आहे. याच्या अगोदर बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला नाही. त्याच्या अगोदर म्हणजे डांबरीकरण झालं, पण तो काय टिकू शकत नाही. अतिशय हे हेवी व्हेकल्स जातात, त्याच्यामुळे खूप चांगला हा प्रकल्प आहे, समजायला हरकत नाही. त्याप्रमाणे सुरुवात केलेली आहे.
अ, खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्या गावकऱ्यांसाठी की दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आमच्यासाठी अ, या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आम्ही सिद्धार्थकडनं खूप अपेक्षा करतो की खूप खूप चांगल्या पद्धतीने तो रस्ता पूर्ण करेल. अ, सातशे मीटर हा असा अ, लांब असलेला रस्ता आणि पावणे चार फूट अ, रुंदीचा रस्ता आहे. अ, अवजड वाहनं खूप म्हणजे खदानी दोन तीन आहेत या रस्त्याला, त्यामुळे अवजड वाहनं जातात. अ, पण सिमेंट कॉन्क्रीट असल्यामुळे नक्कीच रस्ता चांगला होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.